चमत्कारिक बचाव! डोक्यात दगड घातला, रुळावर टाकले, अंगावरून रेल्वे गेली तरी तरुणाचा जीव वाचला. किरकोळ वादातून चार मित्रांनी एका तरुणाला मारहाण करून बेशुद्ध अवस्थेत रेल्वे रुळावर टाकून पलायन केल्याची धक्कादायक घटना कोल्हापूर रेल्वे स्थानक परिसरात घडली. अंगावरून रेल्वे गेल्याने त्याचे हातपाय तुटले तरीही चमत्कारिकरित्या त्याचा जीव वाचला. या प्रकरणी जखमी तरुणाच्या फिर्यादीवरून चार जणांविरुद्ध खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून मिरज रेल्वे पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. जखमी तरुणाचे नाव तेजस अनिल जाधव, वय चोवीस, राहणार गणपती मंदिर, हिराई निवास, कोल्हापूर असे आहे. आरोपी म्हणून सागर राजू शेलार, अज अर्जुन संजय मोरे, आर्यन संजय शेलार आणि मिलिंद भागोजी गावडे, सर्व राहणार शहाजीगंज झोपडपट्टी, कोल्हापूर या चौघांना अटक करण्यात आली. न्यायालयाने त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मोबाईलवरून झालेला वाद जीवघेणा ठरला. तेजस सांगली फाट्यावर हमालीचे काम करतो, तर त्याचे मित्र मजुरी करतात. अठरा नोव्हेंबर रोजी तेजसने नवा मोबाईल खरेदी केला. रात्री साडेदहा वाजता तो कोल्हापूर मिरज रेल्वे मार्गालगत सर्वांसोबत दारू पित होता. मोबाईल वॉटरप्रूफ असल्याचे दाखवण्यासाठी त्याने त्यावर पाणी ओतले. उरलेले पाणी त्यांनी चेष्टेत मित्रांवर फेकले. यावरून तीव्र वाद झाला. दारूच्या नशेत मित्राची निर्दयी मारहाण. वाद वाढतच वाढताच चारही मित्रांनी दारूच्या नशेत तेजसला बेदम मारहाण केली. रागाच्या भरात त्याच्या डोक्यात दगड घातला, ज्यामुळे तो जागीच बेशुद्ध पडला. तेवढ्यावर न थांबता त्याला रेल्वे रुळावरून झोपवून आरोपी तेथून पळून गेले. काही वेळातच त्याच्या रुळावरून त्या रुळावरून रेल्वे गाडी गेल्याने तेजसचा उजवा पाय आणि डावा हात तुटला. तरीही अंधारात त्याचा जीव वाचला. हा खरोखर आश्चर्याचा विषय आहे.